मुंबईमध्ये व्यापारी पेठेचं उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते झालेलं आहे. यशवंत किल्लेदार या, या ठिकाणी त्यांच्यासोबत आहेत, आपण बघतोय. बाळा नांदगावकर सुद्धा आहेत, इतरही मनसेचे नेते आहेत. मुंबईमध्ये व्यापारी पेठेचं आयोजन मनसेनं केलं आणि त्याचं उद्घाटन नुकतंच राज ठाकरे यांच्या हस्ते पार पडलंय. आपण ही दृश्य बघतोय, जे काही स्टॉल तिथं आहेत व्यापारी पेठेत त्या सगळ्याचं निरीक्षण राज ठाकरे करतायत आणि या सगळ्या ज्या काही उद्योजिका आहेत, उद्योजक आहेत त्यांच्याशी संवाद सुद्धा साधतायत, आपल्या सहकाऱ्यांशी सुद्धा ते संवाद साधतायत. लाकडी वस्तूंचा, लाकडी खेळणी असलेला एक स्टॉल आहे जिथं राज ठाकरे सध्या थांबलेले आहेत, आपण बघतोय. मुंबईमध्ये या व्यापारी पेठेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि राज ठाकरे यांच्या हस्ते नुकतंच त्याचं उद्घाटन सुद्धा पार पडलं. आणि आता या संपूर्ण व्यापारी पेठेत राज ठाकरे फेरफटका मारतायत. इथे जे कोणी उद्योजक आहेत, जे आपले स्टॉल्स त्यांनी लावलेले आहेत, आपल्या वस्तू इथे विक्रीसाठी त्यांनी आणलेले आहेत, काही पदार्थ आणलेले आहेत, त्या सगळ्याचं निरीक्षण राज ठाकरे करतायत, त्यांच्याशी संवाद सुद्धा साधतायत. यावेळेला मनसेचे इतरही सगळे नेते उपस्थित आहेत राज ठाकरे यांच्यासोबत. उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी या व्यापारी पेठेचं आयोजन करण्यात आलं आणि त्याचं नुकतंच उद्घाटन राज ठाकरे यांच्या हस्ते झालं. त्यांनी या पेठेत एक फेरफटका मारलाय, इथल्या उद्योजकांशी त्यांनी संवाद सुद्धा साधलाय. हे दृश्य आपण तिथले पाहतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते व्यापारी पेठेचं उद्घाटन झालं आणि आता या सगळ्या उद्योजकांशी संवाद साधल्यानंतर ते पुढे निघतायत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेले. श्रेयस, काय नेमकं या व्यापारी पेठेचं वैशिष्ट्य आहे? राज ठाकरे यांनी जो काही संवाद साधला तो नेमकं बोलणं काय होतं?
या उद्योजकांशी त्यांनी संवाद साधला, राज ठाकरे निघाले, हेच पाहायला मिळतं. खरं तर सगळ्या उद्योजकांशी त्यांनी संवाद साधला, त्यानंतर सगळ्यांशी ते बोलले.
हम्म
हे मागच्या चार पाच वर्षापासून ही गोष्ट होते जी मनसे करते आणि सगळ्या उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी गोष्ट होता दिसते.
हम्म
मनसे अध्यक्षांनी सगळ्यांशी संवाद साधला आणि आता ते निघाले. एकंदर पाहायला गेलं सकाळची पत्रकार परिषद आणि त्याच्यानंतर आता गणेश उत्सवादरम्यान ज्या ज्या गोष्टी लागतात लोकांना त्या गोष्टी त्यांनी देण्याचा प्रयत्न या पूर्ण एका एक्झिबिशनमध्ये करण्यात आला आहे.
हम्म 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 जी श्रेयस, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. हे दृश्य बघतोय आपण, व्यापारी पेठेचं उद्घाटन राज ठाकरे यांच्या हस्ते झालं आणि त्यानंतर आता ते पुढे रवाना होत आहेत.